भरपूर टिप्स आणि ट्रिक्ससह आणि योग्य प्रमाणात स्पंज डोसे घरच्या घरी कसे बनवायचे ते बघूया. एकदा ही रेसिपी बघितली ना, तुम्ही रोज घरी स्पंज डोसे बनवून खाल, बाहेर जाणं शक्यतो टाळालच. तर प्रमाण अगदी सोपं आहे, 3:1, म्हणजे 3 ह्या प्रमाणात तांदूळ असतील तर 1 ह्या प्रमाणात डाळ, उडदाची डाळ, हे एक कॉमन प्रमाण आहे. आणि चवीसाठी हरभरा डाळ. तर 1.5 वाटी तांदळाला मी अर्धी वाटी उडदाची डाळ आणि 1 चमचा हरभरा डाळ, पाव चमचा मेथी दाणे असं सगळं एकत्रच घातलं आहे. छान मस्त चोळून चोळून हे धुवून घ्यायचं, कारण पावडर वगैरे लावलेली असती ना याला, 2-3 वेळा स्वच्छ धुवून घेतलं की हे भिजत घालायचं. तर इथं एक ट्रिक यूज करायची आहे. जर समजा कधी घाई गडबडीत तुम्ही पीठ तांदूळ डाळ तांदूळ भिजवायला विसरलात तर इथं भिजवताना त्यामध्ये गरम पाणी घालायचं, म्हणजे ते 2 तासामध्ये भिजले जातात, काही अडचण येत नाही. 4-5 तास हे आपल्याला डाळ तांदूळ भिजवून ठेवायचे आहेत. विसरले तर गरम पाण्याची ट्रिक यूज करा. आणि 4-5 तासानंतर हे मिक्सरवर अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यासाठी मी छोटावाला मिक्सर जार वापरते, कारण मला एकदम बारीक त्याची पेस्ट करायची होती, रवाळ नको होतं म्हणून. आणि पुन्हा भिजत घालताना यामध्ये सोडा जर चिमटभर टाकला तरीसुद्धा फास्टमध्ये आणि पूर्ण उमलेल इतकं भिजलं जातं आहे. ही पण एक महत्त्वाची टीप आहे. तर बघा, हे डाळ तांदूळ एक छान भिजलेले आहेत 4-5 तास. त्यानंतर मी हे मिक्सरच्या छोट्या जारमध्ये घालून फिरवून घेते. आता तांदूळ कोणते वापरावे याच्याबद्दल टीप, तर बासमती HMT हे तांदूळ सोडून कोणतेही चालतात शक्यतो करून. हावळे तांदूळ असतील तर एक नंबर चविष्ट होतात आणि राशनचेही बेस्ट आहेत. जाडे तांदूळ कोणतेही चालतात आणि नसतील अवेलेबल तर कोणतेही घाला, फक्त HMT आणि बासमती वापरू नका. तर ह्याची मस्त फाईन पेस्ट करून घेते. इथं आणखीन एक टीप सांगते की तुम्हाला जर डोसे, इडल्या, आप्पे ह्या गोष्टी मऊ बनवायच्या असतील ना, तर तुम्ही शिजलेला भात मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून पूर्ण त्याची पेस्ट करून शक्यतो फर्मिट करण्यापूर्वी पिठामध्ये ॲड करा. तांदळाची पेस्ट ॲड केल्यानं सगळे पदार्थ स्पॉन्जी आणि मऊ होतात शिजलेल्या भाताची पेस्ट ॲड केल्यामुळे. तर मी आता ती पेस्ट ॲड करते इथं. शिळा भात तो सुद्धा चालू शकतोय किंवा ताजा शिजलेला भातही चालेल. आठवणीने घाला आणि विसरला तर करताना घाला, पण नक्की तांदूळ शिजलेला भात ॲड करा. त्यानंतर हे 8 ते 9 तास फर्मिट करायला ठेवायचं आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे हे इझी फर्मिट होते, पण समजा तुम्हाला ते जास्त प्रमाणात फर्मिट झालेलं आवडत असेल तर त्यामध्ये कांदा त्याचे मागचे पुढचे सालं काढून कट करून दोन भागांमध्ये डिवाईड करून अख्खा कांदा यामध्ये पिठामध्ये टाकून ठेवायचा आहे. मी हे पीठ स्टीलच्या डब्यामध्ये काढून घेते आहे आणि तो डब्बा रात्रभर कुकरमध्ये ठेवते आहे, कारण गरम प्लेसमध्ये हे छान फर्मिट होते आणि उन्हाळ्याचा थोडाफार उन्हाळा सुरू झाला आहे त्यामुळे मी कांदा घालत नाही आहे, पण तुम्ही यामध्ये कांदा चिरून ॲड करू शकताय. कांद्याच्या हीटमुळे हे पीठ खूप फास्टली फर्मिट होतं आहे, ही पण एक महत्त्वाची टीप आहे. त्यानंतर हे रात्रभर फर्मिट झालेलं बॅटर आपल्याला पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये काढून घेऊन त्यामध्ये मीठ आणि पाणी ॲड करून त्याचे छानसे स्पंज डोसे भाजून घेते आहे. लोणी लावून भाजते आहे, तेलावर जरी भाजले तरीसुद्धा छान लागतात. आणि काय बटाट्याची भाजी किंवा चटणी ज्यासोबत तुम्हाला आवडतात त्यासोबत तुम्ही हे खाऊ शकताय. तर अतिशय चविष्ट मऊसूत अगदी मखमली असे हे डोसे तयार होतात. अशाच मस्त मस्त रेसिपी मी माझ्या चॅनलवर पोस्ट करत असते, त्या बघण्यासाठी माझ्या चॅनलला subscribe करा, लाईक करा, शेअर करा. मला साऊथ इंडियन पदार्थ खूप आवडतात, प्रचंड प्रेम आहे, त्यामुळे मी या रेसिपीज वरचेवर ट्राय करून त्याचे एक स्पेसिफिक मेजरमेंट्स तयार करून ठेवलेले आहेत. ह्या बेसिक बॅटरचे तुम्ही आप्पे, डोसे, इडली काहीही बनवू शकताय. आणि हे कमी क्वांटिटीमधलं प्रमाण दाखवलं आहे. मी किलोच्या प्रमाणातलं सुद्धा एक बॅटर तयार करून त्याचा पण व्हिडिओ पोस्ट करणार आहे. तोपर्यंत ही रेसिपी बघून ट्राय करून मला कमेंट करून नक्की सांगा की कसे तयार झाले होते. Thank you, thanks for watching. पुन्हा भेटूया, बाय बाय.